पती सौरभ राजपूतची निर्घृण हत्या केल्यानंतर मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल हे हिमाचल फिरायला गेले होते. काही दिवस मनालीमध्ये राहिल्यानंतर दोघेही कसोल येथे गेले. तेथे 6 दिवस एका हॉटेलमध्ये थांबले. कसोल हे पर्यटन स्थळ आहे. तिथे फिरण्याऐवजी दोघांनीही हॉटेलच्या खोलीतच जास्त वेळ घालवला. दोघे 203 क्रमांकाच्या खोलीत राहत होते. हॉटेल ऑपरेटर अमन कुमार यांनी या प्रकरणी माहिती देताना सांगितलं की साहिल आणि मुस्कान टॅक्सीने आले होते. त्यांच्यासोबत एक ड्रायव्हरही होता. त्यांनी सांगितले की सहसा पर्यटक नवीन ठिकाणं पाहण्यासाठी आणि तेथील नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी कसोलमध्ये येतात. हे दोघे दिवसभर त्यांच्या खोलीतच थांबायचे. दिवसातून एकदाच खोलीतून बाहेर पडायचे, जे आम्हाला असामान्य वाटलं. मुस्कान आणि साहिल कोणालाही भेटले नाही. त्यांनी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनाही खोली साफ करू दिली नाही. ते कामापुरतं बोलायचे. खोलीतच जेवण ऑर्डर करायचे आणि दारातूनच जेवण घ्यायचे. चेकआउट दरम्यान दोघांनी हॉटेल ऑपरेटरला सांगितलं होतं की ते मनालीहून इथे आले आहे. मुस्कान व साहिल यांनी मिळून 4 मार्चला सौरभ राजपूतची हत्या केली. त्याच्या मृतदेहाचे तुकडे करून सिमेंटच्या निळ्या ड्रममध्ये बंद करून मुस्कान रस्तोगी आणि साहिल शुक्ला हे 10 मार्चला कसोल येथे पोहोचले. 6 दिवस येथे राहिल्यानंतर त्यांनी 16 मार्च रोजी चेकआउट केले. दोघेही 17 मार्चला meerutला परतले. मुस्कानने 11 मार्चला साहिलचा वाढदिवसही साजरा केला. साहिलचा वाढदिवसाचा व्हिडिओही समोर आलाय. यामध्ये मुस्कान साहिलला केक भरवते आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि किस करते.